श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे विसरभोळी मी. स्वाती, चहा झाला का? उशीर होतोय. संदीप ओरडत होता. स्वाती किचनमध्ये आधीच चार कामं एकत्र करत होती. एका बाजूला पोळ्या, एका बाजूला दुधाचा उकळणारा गॅस आणि मध्येच वरणात मोहरी घालायला विसरली होती. एका डोळ्याने घड्याळाकडे, दुसऱ्या कानाने संदीपच्या ओरडण्याकडे आणि मन मात्र कुठेतरी हरवलेलं. स्वाती, चहा कुठे आहे? संदीपचा आवाज आता चिडका झाला होता. मी जातोय ऑफिसला. साधा वेळेत चहा देता येत नाही तुला? संदीपने दरवाजा उघडत म्हणताच स्वातीने कप पुढे केला. सॉरी, थोडा वेळ गेला. ती सावधपणे म्हणाली. तुझं सॉरी म्हणजे रोजचं. काही जबाबदारी घेत आहेस की नाही? संदीपने टोचणारे बोलणे सुरू केले. स्वाती शांत होती. संदीप रागात घरातून बाहेर पडला. कियारा कॉलेजला निघताना फक्त बाय म्हणाली. स्वाती काही बोलण्याच्या तयारीत असतानाच ती एव्हाच बाहेर पडली होती. तिच्यासाठी हे नवं नव्हतं. तिला दिवसाचे 16-17 तास काम करायचं होतं. पण कोणीही ते काम काम म्हणून मान्य करत नव्हतं. कधीच नाही. दुपारचा शांत वेळ तिच्यासाठी एकटेपणाचा झाला होता. ती हॉलमध्ये बसलेली. टीव्ही चालू होता, पण लक्ष नव्हतं. मागच्या आठवड्यातील गोष्ट आठवली. संध्याकाळी संदीप मित्रासोबत घरी आला होता. बोलता बोलता म्हणाला, माझ्या बायकोला एक गोष्टही नीट लक्षात राहत नाही. ती विसरते सगळं. कधी मी सांगितलेली कामं, कधी काही गोष्टींची वेळ. पण खरं सांगू, डोक्यावरून जातंय तिच्या. सगळ्यांनी हसून घेतलं. स्वातीने नकळत हसण्याचा प्रयत्न केला, पण आतून काहीतरी मोडलं होतं. माझ्या खरंच लक्षात राहत नाही का? तिने त्या दिवशी स्वतःलाच विचारलं होतं. ती एकेक वेळा विसरत होती. गॅस बंद करायचा राहतो, पाणी तापवायला ठेवलं की दुसऱ्याच विचारात बुडते, मुलीच्या वहीवर सिग्नेचर विसरते. कधी कधी तिला स्वतःचं नावही आठवायला काही सेकंद लागायचे. हे काही ठीक नाही. एक दिवस तिने हळूच मोबाईलवर मेमरी लॉस सिम्प्टम्स सर्च केलं. डॉक्टरकडे जाण्याची हिंमत झाली नाही. ती आधी वेगळी होती. खूप वेगळी. स्वाती BA झाली होती. कॉलेजमध्ये ती उत्साही, काव्यलेखन करणारी मुलगी होती. मैत्रिणी तिच्या बोलण्यात, हसण्यात रमायच्या.
संदीपसोबत लग्न झाल्यावर काही काळ तीसुद्धा आनंदी होती. पण संदीपचं स्पष्ट मत होतं, बायको ही घर चालवण्यासाठी असते, बाहेरचे काम करून काय मिळणार आहे? तिने नोकरीचा विषय काढला होता, पण त्यावर संदीपने ठाम नाही सांगितलं. घर सांभाळ, मुलं वाढव, बाकी सगळे मी आहेच. तेव्हापासून तिच्या स्वप्नांना तिने कपाटात बंद केलं. आज ती कपाट उघडून बसली होती. जुन्या डायरीची काही पाने तिला गवसली होती. स्वतःला हरवलंय मी कुठेतरी. मी होती कधी अशी? ती पानं वाचताना पुटपुटली. पुन्हा एकदा किचनमधून शिट्टी ऐकू आली. भाजीचा गॅस मधून मधून बघावा लागतो. तिचं लक्ष इथे तिथे जातं. ती उठली. भाजीचं झाकण काढलं. उकळी जात होती. तिच्या डोक्यात मात्र विचारांचा गोंधळ चालू होता. हे विसरणं खरंच आजाराचं लक्षण आहे का? की मीच आता निकामी झालेय? संध्याकाळी संदीप परत आला. गरम पाणी कुठे आहे? तो म्हणाला. ती विसरली होती. बापरे, आता हे पण विसरतेस? काय झालंय तुला? ती काही बोलली नाही, पण पाणी आणून दिलं. तुला डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल बहुतेक. मेंटल प्रॉब्लेम आहे की काय? ते शब्द तिच्या कानात अजूनही घुमत होते. Mental problem. ती त्या रात्री झोपू शकली नाही. पुढच्या दिवशी कियारा तिच्यासोबत बसली होती. काही क्षण गप्प राहून म्हणाली, आई, तू इतकी हरवलेली का असतेस? मी आधी तुझी बेस्ट फ्रेंड वाटायचे. आता तूच माझ्याशी बोलत नाहीस. स्वातीने तिचा हात पकडला. डोळ्यांतून पाणी आलं. मोठी झालीस ना, म्हणून बहुतेक कधी कुणाशी बोललं नाही. तुझ्या बाबांनी आधी नोकरी करायला नाही दिली. आता म्हणतात तुला काही येत नाही, तू काही करू शकत नाही. कियारा काही क्षण शांत राहिली. आई, तुला काहीतरी करायचं आहे का अजूनही? स्वाती आश्चर्यचकित झाली. ती विचार करत होती. हो, काहीतरी करायचं आहे. पण काय? रात्री तिने पुन्हा डायरी उघडली. मी कोण आहे? त्या पानावर तिने लिहिलं, फक्त बायको, आई, कोणाच्यातरी चुका करणारी सावली. पण आज एका वाक्याने ती थांबली नाही. ती लिहीत राहिली, मी स्वाती आहे. एक संपूर्ण व्यक्ती. मला पुन्हा स्वतःला शोधायचं आहे. आई, आज मी तुझ्यासाठी कॉलेजातून एक फॉर्म आणलाय, कियारा सकाळी चहा घेताना म्हणाली. स्वातीने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. एक छोटासा क्लास आहे आई, महिलांसाठी. सकाळी 2 तास असतो. लहान मुलांना शिकवायचंय. तुझा वेळ व्यवस्थित जाईल आणि काही पैसेही मिळतील.
स्वाती काही बोलली नाही. तिच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. मी हे करू शकेल का? मला अजूनही काही करता येईल का? दुपारचा वेळ. स्वातीने ती फॉर्मची माहिती पुन्हा पुन्हा वाचली. फार मोठं काही नव्हतं, फक्त एक बेसिक इंग्रजी ट्युशन क्लास. मुलांना फाउंडेशन अभ्यास शिकवायचा होता. ती फॉर्म भरायला बसली, पण पेन थांबला. नावाच्या पुढे हात थरथरला. मी पात्र आहे का? मी इतक्या वर्षात काही केलं नाही. आता कुठे मी शिकवणार? तिने ते पेन खाली ठेवलं. मनाची घालमेल इतकी होती की तिला श्वास घेणंही कठीण वाटू लागलं. त्या दिवशी संध्याकाळी संदीप ऑफिसमधून घरी आला. स्वातीने विचार करून त्याच्याशी बोलायचं ठरवलं. "संदीप, मी एक छोटासा क्लास जॉईन करायचा विचार करतेय." तो हसला. "काय शिकवणार तू? स्वतःला विसरतेस तू आणि दुसऱ्यांना शिकवशील? तो चहा घेत गेला. तिच्या वाक्याकडे लक्षही दिलं नाही. ती रात्र स्वातीसाठी त्रासदायक ठरली. झोप येईना. विचारांची वळवळ वाढली. मी एवढी निकामी झालेय का? माझं अस्तित्व म्हणजे केवळ घरातली मोलकरीणच आहे का? ती उठून बसली. परत डायरी उघडली. तिने लिहिलं, आज मी एक निर्णय घेणार आहे. मी जरी फार मोठं काम करू शकत नसले, तरी काहीतरी करून दाखवणार. माझ्यासाठी, माझ्या आत्म्यासाठी. दुसऱ्या दिवशी ती कियारासोबत क्लासच्या ठिकाणी गेली. छोटीशी जागा होती, पण स्वच्छ, माफक लोकं. तिथल्या ट्रेनरशी स्वाती बोलली. त्या बाईने विचारलं, "तुम्हाला शिकवायचा अनुभव आहे का?" "नाही, पण मी शिकलेली आहे आणि शिकवण्याची तयारी आहे." त्या बाई हसल्या. म्हणाल्या, "बास, एवढंच पुरेसं आहे सुरुवातीला." स्वातीने फॉर्म भरला. ती घरी आली, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. दुसऱ्या आठवड्यात क्लास सुरू झाला. सुरुवातीला तिला खूप भीती वाटली. मुलांशी कसं बोलायचं? त्यांना समजेल का? मी योग्य शिकवतेय का? पहिल्या दिवशी एका मुलाने विचारलं, "मॅडम, आपलं नाव काय?" स्वाती काही क्षण थांबली. मग उत्तर दिलं, "स्वाती." तिच्या आवाजात थोडी भीती होती, पण डोळ्यांत एक प्रकारचा आत्मविश्वासही उमटला. तिला स्वतःच्या नावाची ओळख पुन्हा नव्याने पटली होती. दिवस जात होते. स्वाती आता नियमितपणे क्लासला जायची. दुपारी येऊन घरकाम करायची. थोडं दमणं व्हायचं, पण मन मात्र शांत वाटायचं.
संदीप अजूनही काही विचारत नव्हता. फक्त एक दिवस त्याच्या मित्राच्या घरी गेले असताना तो म्हणाला, "आमच्या घरात काय, आता बायकोनेही काम धरलंय बघा, टीचर झालीय." मित्रांनी हसून घेतलं. स्वाती तिथे होती, तिला टोचलं. घरी आल्यावर ती खूप शांत होती. कियारा जवळ बसली. "आई, तू विचारच करू नको त्याचं. तुला काय वाटतं तेच खरं." स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. पण हे पाणी आता दुःखाचं नव्हतं. हे पाणी होतं निश्चयाचं. क्लासमध्ये एका मुलाची आई स्वातीला म्हणाली, "तुम्ही खूप छान शिकवता. माझा मुलगा घरी तुमचं नाव घेतो." स्वातीला आश्चर्य वाटलं. कोणीतरी तिचं कौतुक केलं होतं, कित्येक वर्षांनंतर. ती घरी आल्यावर डायरी उघडून लिहिते. "मी आता परत जिवंत वाटते. मी काही मोठं करत नाही, पण स्वतःसाठी काहीतरी करत आहे." पण संदीपला हे मान्य नव्हतं. एक संध्याकाळ त्याने जोरात आवाजात विचारलं, "तुला खरंच वाटतं का हे काम आहे? चार पोरांना ABCD शिकवून तू काहीतरी मिळवतेस असं वाटतं?" स्वाती थांबली. डोळे खाली केले. पण आतून एक आवाज होता, उत्तर दे. ती हळूच म्हणाली, "हो, मला समाधान मिळतं आणि ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे." संदीप उठून निघून गेला. पण त्याच्या शब्दांनी यावेळी ती घाबरली नाही. ती उभी राहिली होती. एका दिवशी संदीपचा फोन वाजला. कंपनीत नवीन महिला कर्मचारी दाखल झाली होती. त्यांच्याशी बोलताना म्हणाली, "तुमच्या पत्नीचं काम ऐकलं मी. खूप छान काम करतात त्या." तो काही क्षण शांत राहिला. पहिल्यांदाच त्याने घरी आल्यावर विचारलं, "क्लासमध्ये काय शिकवतेस?" स्वाती आश्चर्यचकित झाली. तो बोलत होता, समजून घ्यायचा प्रयत्न करत होता. ती म्हणाली, "मुलांना बेसिक इंग्रजी आणि वाचन. आणि त्यांच्यासोबत बोलूनही खूप शिकते मी." त्या रात्री ती डायरी उघडून लिहिते, "माझ्या आत्म्याला आवाज मिळतोय. मी काही गमावलेलं नाही. उलट हरवलेली आत्मा आता पुन्हा शोधत आहे स्वतःचं प्रतिबिंब." "आई, हे बघ, आज मी तुला आणि बाबाला क्लासमध्ये तयार केलेली गोष्ट ऐकवणार आहे." कियारा स्वातीसमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर उत्साह होता आणि डोळ्यांत आईसाठी अभिमान. स्वाती हलकेच हसली. मनात कुठेतरी समाधान होतं. माझ्या मुलीला माझं अस्तित्व जाणवतंय, माझा आदर वाटतोय. रात्रीची वेळ. स्वाती एकटीच किचनमध्ये भांडे धुत होती. तितक्यात संदीप मागून आला.
तुला एवढा वेळ लागतो का गं हे सगळं करायला? स्वातीने काही उत्तर दिलं नाही. शांतपणे ती काम करत राहिली. कधी कधी वाटतं, तू कामाच्या नादात घर विसरतेस. ते वाक्य स्वातीला खोलवर टोचलं. घर विसरतेस. ज्या घरासाठी तिने स्वतःचा श्वास, वेळ, स्वप्न सगळं झिजवलं, तेच घर तिला परकं ठरवत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वाती आरशासमोर उभी राहिली. केसात पांढऱ्या रेषा दिसत होत्या, डोळ्यांखाली थकव्याच्या रेषा. पण तिच्या नजरेत एक वेगळं तेज होतं. हा चेहरा कुणाचा आहे? मी का इतकी हरवली? माझं अस्तित्व का दुसऱ्याच्या स्वीकृतीवर अवलंबून आहे? आरशातली ती स्वतःची ओळख शोधत होती. पण आरशात एक तुटलेली, विखुरलेली मी होती. त्या दिवशी तिच्या क्लासमध्ये एका आईने विचारलं, "तुम्ही याआधी शाळेत होतात का?" स्वाती थोडी वेळ थांबली. "नाही, मी एक गृहिणी आहे. पण आता शिकवते." ती आई हसली. "म्हणजे खरंच महिलांनी स्वतःला विसरून चालत नाही. माझ्याही मनात आहे काही करायचं. तुमचं बघून प्रेरणा मिळाली." स्वातीने फक्त हसून मान हलवली. पण तिच्या मनात एक विचार उमटला, मी जर कुणाला प्रेरणा ठरू शकते, तर मी नक्कीच हरलेली नाही. घरी आल्यानंतर तिला संदीपचं उधाणलेलं रूप दिसलं. "तुझ्यामुळे घर विस्कटतंय. पोरं कधी जेवतात, मी कधी येतो जातो, तुला पत्ता नसतो." स्वातीने प्रयत्न केला शांत राहण्याचा. पण आज ती थांबली नाही. "मी फक्त 2 तास घराबाहेर असते, पण बाकी वेळ घरातच असते. तुझं लक्ष नसतं म्हणून तुला जाणवत नाही." संदीप तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. "हे बघ संदीप, मी तुझ्याशी स्पर्धा करत नाहीये. पण मीही माणूस आहे. मला विचार असतो, भावना असतात, स्वप्नं असतात." त्याला काही बोलता आलं नाही. तो उठून दुसऱ्या खोलीत गेला. स्वाती शांतपणे डायरी उघडून लिहीत होती. मी आज स्वतःसाठी उभी राहिले. मी ओरडले नाही. मी फक्त स्वतःला समजावलं, आता हीच मी आहे, जी तुटलेली असली तरी पुन्हा जोडते आहे स्वतःला. पुढील काही दिवस स्वातीने तिचं काम अजून मनापासून केलं. मुलं तिला स्वाती मॅम म्हणताना आनंदाने हसत होती. एका संस्थेने तिला बेस्ट टीचर म्हणून एक छोटं सर्टिफिकेट दिलं. ती ते सर्टिफिकेट घरी घेऊन आली. संदीप टीव्हीसमोर बसलेला. "हे बघ, मला हे मिळालंय," ती म्हणाली. त्याने एक नजर टाकली. "हं, ठीक आहे."
स्वाती काहीच म्हणाली नाही. ती आत गेली. तोच कियारा म्हणाली, "आई, मी ती फ्रेम करून लावते. ही तुझी ओळख आहे." त्या एका वाक्याने स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. हो, हीच खरी ओळख आहे, जी माझी लेक समजते. कधी कधी ती रात्री उशिरा स्वतःशी बोलायची, मी एवढा वेळ का गमावला? का दुसऱ्याचं मत इतकं महत्त्वाचं ठरवलं? का स्वतःवर विश्वास ठेवला नाही? ती आरशात पाहायची आणि आता तिला तुटलेली नाही, तर टप्प्याटप्प्याने जोडलेली मी दिसायची. एक दिवस ती आणि संदीप दोघं एका कौटुंबिक कार्यक्रमाला गेले. तिथे संदीपचा लहान भाऊ म्हणाला, "वहिनी, मी ऐकलं तुमचं ट्युशन चालू आहे. वा, कमाल आहे. भाऊच्या घरात आता दोन कमावते हात." सगळे हसले, पण संदीप मात्र न बोलता हसून गेला. घरी आल्यावर त्याने विचारलं, "तुला हे खरंच आवडतंय?" स्वातीने डोळ्यात डोकावून उत्तर दिलं, "हो, खूप." "मग चालू ठेव, पण घराविषयी लक्ष द्यायचं विसरू नको." ती म्हणाली, "घरात लक्ष देणं म्हणजे स्वतःला हरवणं नाही. मी आता दोन्ही करेन, घर आणि स्वतः." त्या रात्री डायरीत लिहिलं गेलं, मी आता स्वतःशी मैत्री केली आहे. आरशात मला एक तुटलेली नाही, तर मजबूत होत गेलेली मी दिसते. आई, तुला माहीत आहे का, आमच्या कॉलेजमध्ये एक स्पर्धा आहे, तुमच्या जीवनातील प्रेरणादायी व्यक्ती यावर प्रोजेक्ट लिहायचा आहे. मी तुलाच लिहिणार आहे. कियाराचे हे वाक्य ऐकून स्वाती थोडा वेळ स्तब्ध झाली. तिच्या मनात अनेक भावना एकाच वेळी धावू लागल्या. जी आई काही वर्षांपूर्वी घरात वावरणारी एक सावली होती, ती आता तिच्या मुलीच्या जीवनातील प्रेरणादायी व्यक्ती ठरणार होती. किती मोठा प्रवास झाला आहे! स्वातीचा ट्युशन क्लास आता वाढत चालला होता. तिला अजून दोन मुलांनी विचारलं होतं, "तुम्ही आमच्या कॉलनीत दुसरा बॅच चालू करू शकाल का?" तिने होकार दिला, पण मनात शंका डोकावत होती. मी सांभाळू शकेल का? घर, मुलं आणि हे वाढतं काम. पण लगेच मनातून दुसरा आवाज आला, हेच तर तू शिकत आहेस, स्वतःवर विश्वास ठेवणं. त्या संध्याकाळी स्वातीने संदीपशी बोलायचं ठरवलं. "संदीप, माझं ट्युशन थोडं वाढवायचं आहे. अजून दोन बॅचेस." संदीपने चहाचा कप हातात घेत म्हणाला, "कियारा आणि घर सांभाळेल ना?" स्वातीने हळूच उत्तर दिलं, "हो, मी प्रत्येक वेळ व्यवस्थित ठरवलेला आहे." संदीप काहीच बोलला नाही. चहा पिऊन तो आत निघून गेला. पण त्या न बोलण्यामध्ये आज तिरस्कार नव्हता. शंका होती, पण द्वेष नव्हता.
नवीन बॅचेस सुरू झाल्या. आता ती दिवसातून 4 तास शिकवत होती. मुलंही तिचं बोलणं ऐकत तिला विचारायचे, "तुम्ही आधी कुठे शाळेत होतात का? तुमचं शिकवणं फार वेगळं आहे." स्वाती मनातून हसली, मी फक्त जीवनाच्या शाळेत शिकले आहे. एक दिवस संदीपने ऑफिसमधून आल्यावर विचारलं, "तुझ्या त्या सर्टिफिकेटला फ्रेम लावलीस का?" स्वाती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. कियारा म्हणत होती, "तुझं कौतुक झालं होतं. चांगलं वाटलं ऐकून." तो क्षण छोटासा होता, पण स्वातीसाठी खूप मोठा. आज तिला पहिल्यांदा असं वाटलं, माझं अस्तित्व माझ्या नवऱ्याच्या दृष्टीने मान्य होतंय. ती आता संध्याकाळी थोडा वेळ स्वतःसाठी ठेवायची. एखादं पुस्तक, हळू आवाजातील गाणी किंवा डायरी. एक दिवस डायरीत तिने लिहिलं, "मी पुन्हा उभी राहिले आहे. आता मला दुसऱ्याच्या प्रशंसेची गरज नाही. मी स्वतःला समजले आहे आणि हेच सर्वात मोठं बळ आहे." कधी कधी संदीप तिला विचारायचा, "जेवण केलं का? कियारा अभ्यास करत होती का?" हे सगळं तो आधी कधीच विचारायचा नाही. स्वातीला जाणवलं, तोही हळूहळू बदलतो आहे. खरं तर तिला आता स्वतःच्या बदलाकडे तो बघू लागला होता. एका संध्याकाळी कियारा आईच्या कुशीत शिरली. "आई, तू एवढी शांत कशी राहतेस? बाबा कधी कधी ओरडतात, तरी तू हसत राहतेस." स्वातीने तिचे केस कुरवाळले. "शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही गं. कधी कधी तोच मोठेपणा असतो." कियारा विचारात पडली. आई खरंच खूप काही शिकवते. फक्त पुस्तकातून नाही, तर तिच्या वागण्यातूनही. स्वाती आता इतर महिलांना शिकवण्याचाही विचार करत होती. कॉलनीतील काही महिला तिच्या क्लासमध्ये मुलांना घेऊन यायच्या. एके दिवशी रमा नावाची एक गृहिणी म्हणाली, "स्वातीताई, मी तुमचं बघून विचार करतेय, मी पण काही काम सुरू करू का?" स्वातीने हसून उत्तर दिलं, "का नाही? काहीतरी छोटंसं सुरुवात करा. काहीच नाही तर स्वतःला लिहा, मन मोकळं करा." त्या रात्री संदीप थोडा गंभीर होता. "स्वाती, मी आधी खूप वाईट वागलोय तुझ्याशी. तुला खूप काही करू दिलं नाही. पण तू जशी समोर आलीस, तशीच राहा. मला अभिमान वाटतो आता." स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. डायरीत लिहिलं गेलं. कधी कधी सगळं बदलतं, फक्त आपण थांबायला नको. मी लढले, थांबले नाही. म्हणून आज घरात मी मी म्हणून ओळखली जाते. आई, आज तुझ्याबद्दलच कॉलेजमध्ये सगळ्यांपुढे बोलले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
कियारा स्वातीच्या मिठीत शिरली होती. ती आनंदाने थरथरत होती, पण तिच्या आवाजात अभिमान होता. स्वातीने तिच्या केसांवरून हात फिरवत विचारलं, "काय बोललीस गं तू?" कियाराने नकळत तिला तिचं प्रतिबिंब दाखवलं. "माझी आई फक्त गृहिणी नाही, ती शिक्षिका आहे. माझी पहिली गुरू. तिने मला सांगितलं की माणूस स्वतःवर विश्वास ठेवला की जगात काहीही अशक्य नाही." स्वातीने डोळे मिटावेसे वाटले. डोळ्यांत अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते समाधानाचे होते. 2 वर्षांपूर्वीची ती स्वाती आठवली. ती जी संदीपच्या शब्दांनी, दुर्लक्षाने, स्वतःच्या आत्मविश्वासाच्या तुटलेल्या काचांनी कायम दबलेली होती. पण आज ती तीच होती, पुन्हा सावरलेली, सशक्त झालेली. त्या दिवशी कॉलनीत महिलांसाठी छोटा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. स्वातीला गौरव महिला म्हणून बोलावलं गेलं. तिने संकोचाने विचारलं, "मी काय विशेष केलंय?" पण त्या आयोजकेने उत्तर दिलं, "तुमच्यासारख्यांमुळेच इतर बायका पुढे यायला प्रेरित होतात. तुमचं बदलतं जीवनच उदाहरण आहे." कार्यक्रमाच्या दिवशी संदीप आणि कियारा तिला घेऊन गेले. संदीपने तिला तिचा शॉल सांभाळून दिला आणि गाडीत जाताना म्हणाला, "आजचा दिवस तुझा आहे, फक्त तुझा. लाजू नको. जे तू आहेस तेच बोल." स्वाती हसली. हा तोच संदीप होता का, जो तिचा अपमान करत असे? कार्यक्रमात जेव्हा तिला स्टेजवर बोलावलं, तेव्हा सुरुवातीला तिचा गळा थरथरत होता. पण तिने डोळे मिटले आणि मनात तो जुना आवाज ऐकला, "मी आणि मीच. दुसऱ्यांनी मला जे नाव दिलं त्यावर नव्हे, मी जे आहे त्यावर मी चालते." माईक हातात घेत तिने बोलायला सुरुवात केली, "मी एक साध्या घरातली गृहिणी आहे. मी जेवण बनवलं, कपडे धुतले, मुलं वाढवली. पण या सगळ्यादरम्यान मी स्वतःला विसरले. एक दिवस मला जाणवलं, जर मीच मला विसरले, तर इतर कसे मला लक्षात ठेवतील? मी लहान पावलांनी सुरुवात केली. मुलांना शिकवलं, एक डायरी लिहिणं आणि हळूहळू माझं अस्तित्व तयार झालं. मला नाही वाटत मी काही मोठं केलं. मी फक्त स्वतःकडे परतले आणि त्या वाटचालीत मी खूप काही शिकले. आज मी इथे उभी आहे, कारण मी स्वतःशी प्रामाणिक राहिले. माझा नवरा, माझी मुलगी यांनीही वेळेनुसार मला समजून घेतलं आणि यासाठी मी आभारी आहे. शेवटी मला एवढंच सांगायचं आहे, स्त्री ही कमकुवत नाही, ती फक्त विसरलेली असते. आणि ती स्वतःला आठवल्यावर तिचं तिचं जग बदलू शकते. संपलं. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या रात्री घरी परतल्यावर संदीप तिला म्हणाला, "स्वाती, तुझं बोलणं ऐकून मला काहीतरी उमगलं." ती त्याच्याकडे पाहत राहिली. "मी तुला अडवलं कारण मला तू निघून जाशील असं वाटायचं. पण खरं तर तू जितकी स्वतःसाठी उभी राहिली, तितकी तू आम्हा सगळ्यांना पुन्हा जोडलीस." स्वाती काहीच बोलली नाही. दोघं खूप वेळ शांत राहिले. ती आता फक्त ट्युशनच नाही, तर स्त्रियांसाठी संवाद, लेखन कार्यशाळा आणि कौशल्य विकास वर्गही घेत होती. कधी रात्री ती डायरी उघडून शांतपणे लिहायची, "पूर्वी मी घाबरायचे, लोक काय म्हणतील याला. आता मी विचार करते, मी स्वतःबद्दल काय वाटतं मला? हे उत्तर सापडल्यावर बाकी सगळं सोपं होतं." एके दिवशी ती स्वयंपाक करत असताना संदीप स्वयंपाकघरात आला. हातात ताट होतं. "तुला आज मदत करायला आलोय." स्वातीने थोडं हसत विचारलं, "खरंच?" "हो. तू जे उभं केलंस ते पहिल्यांदा पाहिलं आणि समजलं की बायको म्हणजे फक्त घरात राहणारी नाही, तर घर उभं ठेवणारी असते." दोघंही हसले. नवीन नात्याची सुरुवात झाली होती, ज्यात समजूत होती, समानता होती आणि सन्मान होता. एक दिवस कियारा तिच्याकडे आली. "आई, मला वाटतं मी मोठी झाली की तुझ्यासारखी व्हायचंय." स्वाती म्हणाली, "कशासारखी?" कियारा म्हणाली, "जी स्वतःचं ऐकते, पण इतरांनाही विसरत नाही." स्वातीच्या डोळ्यांतून पाणी आलं. "बस, एवढंच मी शिकवू शकले तर पुरेसं आहे. विसरभोळी मी ही गोष्ट फक्त माझी नाही, ती प्रत्येक स्त्रीची आहे, जी हरवते, लढते आणि एक दिवस पुन्हा स्वतःला सापडते. आपण इतरांसाठी स्वतःला हरवतो तेव्हा कोणी आपली कदर करत नाही. पण जेव्हा आपण स्वतःचं अस्तित्व स्वीकारतो, तेव्हा जग आपली दखल घेऊ लागतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.